सुनंदा पवार यांचा सर्वात मोठा आरोप, बारामती शेवटच्या 2 दिवसात धनशक्तीचा वापर होण्याचा दावा. आज बारामतीच्या प्रत्येक गावामध्ये अनोळखी लोक फिरताना दिसत आहेत आणि वेगळ्या भाषेत बोलताना दिसत आहेत. शेवटच्या 2-3 दिवसांमध्ये धनशक्तीचा आणि दडपशाहीचा वापर होईल असा दावा आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी केलेला आहे. बारामती तालुक्यातील जळगाव सुपे गावात महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारानिमित्त झालेल्या सभेत सुनंदा पवार बोलत होत्या. बारामती लोकसभा मतदारसंघात ननंद भावजय आमने सामने आल्या आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने सुप्रिया सुळे यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय, तर ajitpawar यांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांना तिकीट देण्यात आलं आहे. त्यामुळे पवार कुटुंबात संघर्ष वाढलाय. ajitpawar यांचं कुटुंब सोडलं तर पवार कुटुंबातील इतर सदस्य सुप्रिया सुळे यांचा प्रचार करताना दिसत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी घेरल्याचं चित्र दिसत आहे.
बारामतीचा उमेदवार लीडवरच आहे, त्यामुळे तिथं काही शंका गेलेला ही नाहीये. पण आज गावामध्ये तुम्ही बघा, काही अनोळखी माणसं फिरताना दिसतात आणि वेगळ्या भाषेमध्ये बोलताना दिसतात. शेवटच्या 2-3 दिवसामध्ये धनशक्तीचा वापर होणार, एक वेगळ्या दडपशाहीचा वापर होणार.
Bureau report, SBN Marathi, Baramati.